दिवाळी जवळ आलेली आहे. आता घराघरामध्ये प्रत्येकजण फराळ बनवायला सुरुवात करतात आणि ह्या फराळामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे रव्याचे दाणेदार मौसूद लाडू. पण प्रत्येकाला हे लाडू जमतच नाही. पाक तर चुकतो, लाडू मौसूद बनत नाही किंवा लाडू बनवताना वळले जात नाही. या सर्व चुका टाळायच्या असतील तर प्रत्येक गृहिणीने हे रव्याचे लाडू नक्की बघायला पाहिजेत. पाक चुकला तरी 100% मी खात्री देतो लाडू परफेक्टच होतील. चला तर मंडळी, बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर मंडळी, रेसिपीची सुरुवात आपण मेजरमेंटने करू. मेजरमेंट परफेक्ट असेल तर पाकाचे लाडू चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. डोळे बंद करून जरी तुम्ही रव्याचे लाडू बनवलात तर अजिबात चुकणार नाही. तर माप इथे कसं घ्यायचं आहे ते पहिलं लक्ष द्या. इथे मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला रव्याचे लाडू बनवताना बारीक रवाच लागेल, जाड रवा घेऊ नका. बारीक रव्यानेच लाडू एकदम मौसूद होतात आणि मस्तपैकी वळले जातात. तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडंसं त्याला फिरवून घ्या, जास्तही बारीक फिरवून घ्यायचं नाही, त्याची पावडर बनवायची नाही. रवा मी घेतलेला आहे 500 ग्राम, म्हणजेच की अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि अर्धा किलो रव्यासाठी 450 ते 400 ग्राम आपल्याला साखर घ्यायचा आहे आणि तूप घ्यायचं आहे 125 ग्राम, म्हणजे 100 ते 125 ग्राम आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे झालं किलोप्रमाणे माप. आता मी तुम्हाला वाट्याप्रमाणे माप सांगतो, म्हणजे सर्वांच्या घरी वाट्या उपलब्ध असतात, त्या हिशोबाने माप कसं घ्यायचं. आता ही वाटी बघ दिसते ना तुम्हाला, म्हणजेच की ह्या वाटीने, अशी वाटी सगळ्यांच्या घरी उपलब्ध असते, ना जास्त बारीक असते ना जास्त मोठी असते, मीडियम टाईपमध्ये ही वाटी आहे. ह्या वाटीने मी 4 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजेच की अर्धा किलो रवा परफेक्ट झालेला आहे. आणि ह्याच वाटीने 3 वाट्या साखर घ्यायचा आहे. तुम्ही गोड जरा जास्त खात असाल तर थोडीशी साखर वाढवली तर चालेल, म्हणजे तुमच्या मनावर आहे गोड कमी जास्त करायचं. आणि 1 वाटी तूप घ्यायचं आहे. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे रवा परफेक्ट भाजण्यासाठी. तर सर्वात अगोदर आपल्याला रवा भाजण्यासाठी कढई कोणती घ्यायची आहे. कढई आपल्याला जाड बुडाची पाहिजे आणि अशी पसरट पाहिजे. अशी पसरट घेतली कढई तर रवा भाजताना हात दुखणार नाही आणि रवा सुद्धा व्यवस्थित भाजला जातो. आता इथे आपल्याला जितका आपण प्रमाण घेतलेला आहे तुपाचा ते पूर्ण नाही वापरायचं आहे. अगोदर आपल्याला अर्धी वाटीच ह्याच्यामधलं तूप वापरायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला पॅन गरम झालेला आहे, आता ह्याच्यामध्ये पूर्ण रवा काढून घ्यायचा आहे आणि गॅसला मंद आचेवरच ठेवायचा आहे शेवटपर्यंत आणि रव्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. अगोदरच संपूर्ण तूप आपल्याला वापरायचं नाही. अगोदरच संपूर्ण तूप वापरला तर रवा ओलसर होईल आणि मग परतवून घ्यायला सुद्धा एकदम जड जाईल आणि मग रिझल्ट एकदम परफेक्ट येणार नाही. म्हणून आपल्याला अगोदर अर्धी वाटी तूप वापरायचं आहे आणि सतत चमचा चालवत राहायचा आहे. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे शेवटपर्यंत. गॅस अजिबात वाढवायचा नाही, मंद राहायलाच पाहिजे. गॅस तुम्ही मध्यम आचेवर केलात तर रवा जळण्याची जास्त शक्यता आहे. असं करून आपल्याला परतवून घ्यायचा आहे. रवा भाजून 5 मिनिटं झालेली आहेत, अजूनही रव्यामध्ये खमंगपणा आलेला नाही आणि शोषून सुद्धा घेतलेला नाही तूप अजूनपर्यंत. रवा भाजताना विशेष काळजी घ्यायची आहे, ह्याचा रंग वेगळा होता कामा नये आणि ह्याचा खमंगपणा यायला पाहिजे, म्हणजे खमंग सुवास दरवळायला पाहिजे.
रवा भाजण्याची परफेक्ट पद्धत असली म्हणजेच की परफेक्ट टायमिंग असलं की पाकातले लाडू चुकत नाहीत. फक्त आपल्याला दोन गोष्टीची काळजी घ्यायची आहे. एक तर आता रवा भाजण्याची परफेक्ट टायमिंग पाहिजे आणि दुसरी काळजी आपल्याला ही घ्यायची आहे पाक बनवायची, ते मी तुम्हाला पुढे सांगेन. अगोदर आपण चांगल्या पद्धतीने रवा भाजून घेऊ. सुरुवातीपासून आतापर्यंत रवा भाजून 15 मिनिटं झालेली आहेत आणि हलकासा सुगंध दरवळतोय. असं सतत मंद आचेवर ठेवून रवा एकसारखा चमचा चालवून भाजून घेतला की मस्त रवा भाजला जातो, अजिबात कमी जास्त होत नाही, म्हणजे एकसारखा भाजला जातो आणि लाडू मस्त खुसखुशीत आणि एकदम मऊसूत होतात. आता रव्याने चांगल्या प्रकारे तूप शोषून घेतलेला आहे आणि मस्त असा मोकळा मोकळा रवा झालेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला ह्याच्यामधला आपल्याला थोडंसं तूप वापरायचं आहे आणि 1 ते 2 चमचे तूप ठेवायचं आहे. पाहू शकता. आता पुन्हा आपल्याला सतत चमचा चालवायचा आहे आणि जवळपास 5 मिनिटापर्यंत पुन्हा याला परतून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे ह्याच्यामधून सुगंध दरवळायला पाहिजे आणि रवा चांगल्या प्रकारे तूप शोषून घ्यायला पाहिजे. इतक्या वेळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत भाजला की ह्याच्यामध्ये हलकासा सोनेरी रंग तयार होतो, म्हणजे रव्याचा हलकासा सोनेरी रंग होतो. तितक्या वेळेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे आणि एक चमचा चालवायचा बंद करायचा नाही, हे पुन्हा पुन्हा मी सांगतोय. तर पाहू शकता मंडळी, सुरुवातीपासून 20 ते 22 मिनिटं झालेली आहेत आणि रव्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसतच असेल रवा अगोदर कसा होता आणि आता कसा आहे. पण चमचा चालवायचा मी बंद केला नाही, सुरुवातीपासून सतत चमचा चालवतच आहे आणि रवा चांगल्या प्रकारे एकसारखा भाजला गेलेला आहे, कमी नाही ना जास्त नाही, परफेक्ट प्रमाणामध्ये परफेक्ट टायमिंगमध्ये हा रवा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने रवा भाजला की ही पहिली पद्धत एकदम योग्य होते. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि रव्याला एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊ. रवा परफेक्ट भाजण्यासाठी म्हणजेच की अर्धा किलो रवा भाजण्यासाठी 22 ते 25 मिनिटं लागलेली आहे. तुम्ही जाड बुडाचं भांडं घेतलात तर 22 ते 25 मिनिटं लागणार किंवा तुमच्या भांड्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, एकाच मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतो. पण रवा परफेक्ट भाजणं फारच गरजेचं आहे. रव्याला एका पसरट भांड्यामध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण इथे पाक बनवू. सेम कढई घ्यायची आहे आणि सेम कढईमध्ये आपल्याला संपूर्ण साखर काढून घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी किती पाहिजे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे साखर भिजेल इतकं आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. इथे मी 1 वाटी टाकलेली आहे सध्या तरी आणि इथे आपल्याला अर्धी वाटी पाणी लागेल. ही झाली अर्धी वाटी. असं साखर भिजेल इतकं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चमचा चालवायचा आहे. पाहू शकता जास्त पाणी वापरायचं नाही, साखर भिजेल इतकंच मी पाणी वापरलेलं आहे. म्हणजेच की 3 वाट्या साखरसाठी आपल्याला 1 ते 1.5 वाटी आपल्याला पाणी पाहिजे आणि सतत आपल्याला चमचा चालवायचा आहे आणि याला एक उकळी येण्याची वाट पाहायची आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे पाक बनवताना.
तर मंडळी आपण पाहू शकता हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. आपल्याला ह्या साखरेचा एक तारी पाक बनवायचा आहे, म्हणजे ह्याला मस्तपैकी घट्टपणा यायला पाहिजे. आता 3 ते 4 मिनिटं सध्या झालेली आहे. आणखीन एक 2 ते 3 मिनिटं ह्याला शिजवत राहायचं आहे आणि सतत चमचा चालवल्याने साखर इथे बाजूला लागत नाही, म्हणून इथे आपल्याला चमचा चालवायचा बंद करायचा नाही. असं उकळी आल्यानंतर एकदा चेक करायचं आहे पाक किती प्रमाणामध्ये तयार झालेला आहे. एखादी प्लेट घ्या आणि या प्लेटवर काही थेंब हा पाक सोडायचा आहे आणि या थेंबाला थोडंसं थंड करून घ्या. थोडंसं थंड झालं की असं हाताच्या बोटाने चेक करा, पाक थोडासा चिकट झालेला आहे पण तार नाही झालेली आहे. आपल्याला घट्ट मधासारखा याला बनवून घ्यायचा आहे. आणखीन थोडा वेळ लागेल तरच आपले पाकातले लाडू एकदम परफेक्ट होणार आणि परफेक्ट टायमिंगवर तयार होणारे लाडू अजिबात चुकत नाही. आता सतत चमचा चालवून आणखीन 3 मिनिटं झालेली आहे. अगोदर 3 मिनिटं झाली तेव्हा आपण पाक चेक केला होता, आता पुन्हा 3 मिनिटं झालेली आहे, म्हणजे जवळपास 6 ते 7 मिनिटं झालेली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला पाक चेक करायचा आहे. प्लेट घ्यायचे आहे आणि त्याच्यावर काही थेंब आपल्याला पाक सोडायचा आहे आणि या थेंबाला थोडंसं थंड करून घेऊ. थंड झालं पाक तर मंडळी पाहू शकता हलकीशी तार येते, म्हणजे तार परफेक्ट झालेली आहे, लवकर तुटत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल आणि मस्तपैकी ह्याला घट्टपणासुद्धा आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. सुरुवातीपासून मला पाक बनवायला 7 ते 8 मिनिटं लागली, म्हणजेच की 6 ते 8 मिनिटापर्यंत आपल्याला पाक बनवायला वेळ द्यावा लागेल. असं चांगल्या प्रकारे पाक तयार झालेला आहे. आता ह्या पुढची कृती थोडीशी फास्ट करायची आहे. तर मंडळी रवा चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. असं पसरट भांड्यामध्ये ठेवायचं आहे किंवा एखाद्या मोठ्याशा परातीमध्ये ठेवा आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. अजिबात कोमटसुद्धा राहायला नाही पाहिजे. का राहायला नाही पाहिजे मी तुम्हाला आता सांगतो थोड्या वेळातच. पाक एकदम कडकडीत गरम आहे. आता या रव्यामध्ये संपूर्ण पाक आपण काढून घ्यायचा आहे. रवा थंड पाहिजे आणि पाक आपल्याला गरम पाहिजे. कोणतेही एक मिश्रण थंड करा, म्हणजेच रवा थंड पाहिजे आणि पाक गरम पाहिजे. असं का करायचं आहे माहिती आहे काय? कारण की दोन्ही मिश्रण गरम असले, म्हणजे दोन्ही साहित्य गरम असले तर पाकातले लाडू कडक होण्याची जास्त शक्यता आहे, म्हणजेच की रव्याचे लाडू चांगल्या प्रकारे कडक होतील. म्हणून आपल्याला रव्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे आणि पाक एकदम कडकडीत पाहिजे. आता याच्यावर आपल्याला फ्लेवरसाठी वेलची पावडर टाकायची आहे, ह्या वेळेसच टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्यांना एकजीव करून घ्यायचा आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल पाकातले लाडू अगदी पारंपरिक पद्धतीने कसे बनतात. आणि ही पद्धत मला माझ्या मामींनी शिकवलेली आहे. पारंपरिक पद्धतीने न चुकणारे लाडू आहेत. एकदा ही पद्धत वापरून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा लाडू कसे झालेले आहेत. मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट दाखवलेला आहे आणि परफेक्ट पद्धत दाखवलेली आहे, परफेक्ट टायमिंग दाखवलेली आहे. त्या टायमिंगनुसार तुम्ही हे लाडू बनवणार तर मी तुम्हाला खात्री देतो अजिबात तुमचे रव्याचे लाडू चुकणार नाही, म्हणजेच की हे पाकातले लाडू अजिबात चुकणार नाही. तर मंडळी आपण पाहू शकता जसं जसं याच्यामध्ये चमचा चालवत आहे तसं तसं ह्या पाकेला घट्टपणा येत आहे, म्हणजे ह्या मिश्रणाला घट्टपणा येत आहे. अगोदर कसं याची कन्सिस्टन्सी होती आणि आता कशी कन्सिस्टन्सी आहे.
जवळपास ह्याला आपल्याला अर्धा तास असंच ठेवायचं आहे. जोपर्यंत ह्याच्यामध्ये घट्टपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला मध्ये मध्ये चमचा चालवत राहायचा आहे. एक 5-5 मिनिटांने ह्याच्यामध्ये चमचा चालवत राहा, असं खालीवर करून घेत राहायचं आहे आणि थोडंसं मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. ह्याच्यामधला ओलसरपणा निघून जायला पाहिजे. 25 ते 30 मिनिटं लागतात, त्यापेक्षा थोडासा वेळ जास्तसुद्धा लागू शकतो, कमीसुद्धा लागू शकतो. तर मंडळी, या मिश्रणाला जवळपास 15 ते 16 मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला अर्धा तासापर्यंत बोललो खरं, पण त्याच्या अगोदरच हे एकदम मोकळं मोकळं झालेलं आहे. आता तुम्हाला दोन महत्त्वाच्या टीप देतो. यापेक्षा जास्त कोरडं झालं म्हणजेच की जास्त मोकळं मोकळं झालं हे मिश्रण तर काय करायचं, आणि जास्त ओलसरपणा असेल तर काय करायचं, म्हणजे दोन्ही पद्धतीमध्ये लाडू चुकतात. आता हे लाडू बांधले जातात, पाहू शकता मस्त मूठ वळली जाते, म्हणजे हे परफेक्ट मिश्रण झालेलं आहे. ह्यापेक्षा जास्त कोरडं झालं तर थोडंसं तुम्हाला अर्धा कप दूध गरम करून ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि ह्यापेक्षा जास्त ओलसर झालं तर तुम्हाला 5 ते 6 चमचे रवा घ्यायचा आहे, त्याला चांगल्या पद्धतीने भाजायचा आहे. अर्धा चमचा तुपामध्ये जसं सुरुवातीला भाजलं ना तसंच भाजायचं आहे, मग ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे लाडू चुकणारच नाही. मी तुम्हाला दोन्ही टिप सांगितलेलं आहे. इतकं करून सुद्धा लाडू चुकले तर काय करायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं उरवून ठेवलेलं संपूर्ण तूप ह्याच्यामध्ये असं पसरवून टाकायचं आहे. एकाच चमचा कमी टाकलं तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. थोडेसे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत हिरव्या, रंग चांगला दिसण्यासाठी म्हणजे लाडू चांगला दिसण्यासाठी, आणि थोडेसे मनुके घ्यायचे आहेत. आणि आता चांगल्या प्रकारे ह्याला हातानेच मिक्स करायचं आहे, कारण की आता हे कोमट झालेलं आहे मिश्रण, मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे. आता लाडू एकदम परफेक्ट बांधता येतील. आता याला आपण बांधून घेऊया. लाडूला बाइंडिंग चांगली येते. तर मंडळी पाहू शकता अशा पद्धतीने लाडू तयार करून घेतलेले आहे. गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. घरामध्ये मदतीला सर्वांना घ्या आणि मस्त फटाफट हे कोमट असेपर्यंत लाडू तयार करून घ्यायचा आहे. हे थंड पडायला लागले तर लाडू तयार होणार नाही, म्हणून ही कृती आपल्याला फटाफट करायची आहे. आता याला साईडला ठेवतो आणि अशाच प्रकारे सर्व लाडू बांधून घेतो.
अगदी शेवटचं थोडंही बाखूर उरलं तरी काळजी करू नका, त्याचा सुद्धा लाडू परफेक्टच वळणार. महिना 2 महिने हे लाडू सहज बंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. आणि जितकं प्रमाण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्यानुसार 32 ते 35 लाडू आरामात होतात. आणि पाहू शकता किती मऊसूत व दाणेदार झालेले आहेत हे लाडू. तर मंडळी, ह्या दिवाळीला हे लाडू बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.